डॉक्टर अक्षयकुमार गोरे यांच्यासारख्या युवकाची राष्ट्राला गरज. केंद्रप्रमुख दिगंबर काळे. समाजहितासाठी रात्रंदिवस कष्ट करणारी माणसं देश घडवतात. लोककल्याणकारी विचार प्रत्यक्षात उतरवणारी माणसं खूप कमी आहेत. मानवी मूल्यांची उंची वाढावी यासाठी विविध प्रकारचे उपक्रम प्रभावीपणे राबवून समाज उन्नतीचे कार्य सातत्याने करणारे डॉक्टर अक्षयकुमार गोरे सारख्या माणसांची आज खरी राष्ट्राला गरज आहे, असे मत केंद्रप्रमुख दिगंबर काळे यांनी व्यक्त केलं. करकंबची रोटरी नेहमीच लोकोपयोगी का उपक्रम राबवण्यात अग्रगण्य आहे. त्यामध्ये माजी पोलीस निरीक्षक रघुनाथ जाधव, डॉक्टर प्रशांत कुमार मोरे, डॉक्टर शार्दुल शहा, धनंजय दाते, डॉक्टर विनोद शिंगटे, सुनील दुधाने, पत्रकार लक्ष्मण जाधव, राहुल पुरवत, राहुल बनकर, बिरुदेव पारेकर, श्याम महामुनी, सुनीता देशपांडे यांच्या सहयोगातून अनेक भरीव कार्यक्रम राबवण्यात आले. पुढेही असेच उपक्रम राबवून समाजहित जोपासण्यासाठी सर्वांना शुभेच्छा दिल्या. या पदग्रहण व मोफत पंधरा सायकल वितरण सोहळ्यासाठी डी जी एन प्रांतपाल जयेश पटेल, सहाय्यक प्रांतपाल विश्वास आराधे हे उपस्थित होते. यावेळी डॉक्टर अक्षयकुमार मोरे यांची करकंब रोटरीच्या अध्यक्षपदी व डॉक्टर शार्दुल शहा यांची उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल केंद्रप्रमुख दिगंबर काळे यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. सर्व मान्यवरांनाही सन्मानित करण्यात आलं.